पुढं पुढं हटते त्याच्या असं निघाल्यामुळं बरं पाठीमाग कल गेला असं.
लई जोरात पडल्या पण दोन्ही पण गाड्या, आमची इकडं रापक्याला त्याची तिकडं, ही अशी पडली तो असा पडला.
पण आईन त्याला कोणाला लागलं नाही, मलाच लागलं. अंशूला पण नाही लागलं. पप्पा आले, पप्पा आले भेटायला.
रस्ता आहे ना. पावसाचं काय होतं, ब्रेक लागते रे गाडीची.
नाही, तुमची चूक होती हे मान्य करा तुम्ही गाडीचे ब्रेक.
माझी आता ब्रेक लागत आहे.
स्कूटी गाडीचं असं आहे, ब्रेक फेल होत्या.
होत्या म्हणजे होत्या. हा. स्कूटी.
हा, शिवच्या एकदा मी शिवला आणायला गेले ना, तर शिवच्या क्लास जवळ स्लिप झाली होती का रे आपली?
नाही नाही.
चिखलामध्ये.
पण येत ना स्कूटी चालवताना पुढच्या माणसाला निघतच नाही.
नाही, निघताच येत नाही. मी अटकले होते ना, मग या दोघी निघाला पण मी अटकले होते.
तुला उचलल्याशिवाय कोण झाली.
नाही मग दोन चार पोरं आले सागर सारखे, गाडी उचलली, तिला उठून उभं केलं. म्हणून त्या जो पडला होता तो तर असाच अपघातीत होता, तरी तो विचारित होता लागलं का तुम्हाला.
अहो, पप्पा आलेले होते मला भेटायला, तर पप्पांसाठी मस्त चहा ठेवला. कारण भाऊ आलाय मला भेटायला. <laughs> सकाळी पप्पा येऊन गेले, आता तो आलाय. काय वागताय तुम्ही सौरभ जोशी? त्या खूप जास्त व्ह्यूज राहतात.
तुझा फोन कुठे आहे?
हा.
मम्मी.
अंशून ते बघत असताना शिव अंशू.
तिथे.
आज दिवसभर पप्पा, करण भाऊ ते दोघे पण येऊन गेले होते. त्यानंतर मी हॉस्पिटलला गेले मिस्टरांसोबत. तर आम्ही आता हॉस्पिटलला आलेलो होतो. तर हाताला थोडंसं लागलेलं होतं ना, तर डॉक्टरांना ते दाखवून घ्यायचं होतं. त्यामुळे म्हटलं चला आज आहे ना जाऊन येऊ. मग हॉस्पिटलला गेल्यानंतर डॉक्टरांनी काही नाही, नॉर्मल सांगितलं. त्यानंतर गावातच आलो होतो, तर शिवला घेतलं आणि त्यानंतर मग मिक्सर रिपेअर करायचं होतं. तर मिक्सर आहे ना थोडंसं बिघडलं होतं आज, त्याचे भांडे पण थोडेसे खराब झाले होते, तर तेही नीट करून घेतले. त्यानंतर घरी आलो. घरी आल्यानंतर चहा पाणी झाला सगळ्यांचा आणि आईंना नवरात्रीच्या आईंनी उपवास पकडलेले, तर आईंसाठी ना भगरीचं पीठ तयार करायचं होतं. तर इकडे त्यामध्ये भगरीमध्ये टाकण्यासाठी थोडेसे साबुदाणे घेतले होते आणि साबुदाणे थोडेसे भाजून घेत होते. त्यामुळे ना पीठ छान येतं. थोडेसे म्हणजे कलर बदलून द्यायचं नाही आहे आपल्यांना साबुदाण्याचा. तर साबुदाण्याचा कलर हा सफेदच म्हणजे पांढराच दिसला पाहिजे. आणि अशा प्रकारात भाजून घ्यायचे. आपल्याला लगेच दिसतात ते थोडेसे फुगलेले. म्हणजे आपला रेग्युलर साबुदाणा असतो ना, त्यापेक्षा हा साबुदाणा भाजल्यावर थोडासा फुगतो. <laughs> मी गाडीवरून पडले, माहीत नाही झालं का तुम्हाला?
कुठे लागलं ग?
पण आताशी विचारित आहे.
बाई, गाडीवरून एवढी कशी काय पडली?
अहो, गाडी स्लिप झाली पावसामुळं. आज सकाळपासून आम्हाला मग इतक्यात हॉस्पिटलमधून जाऊन आले. ताईन ते गावात.
बाई गाडीवरून पडली, आपल्याला तर शिकायची दीदी, दीदीचं चालेल मम्मी तू गाडी शिक.
अहो असं काही नसतं, यांनी ब्रेकच नीट केले नव्हते.
माकला पुरतच नाही.
दीदी पण आलंय.
ते काय केलं? झाला का स्वयंपाक झाला?
नाही हो, करायचंय अजून. तुम्हाला नाही नाही, आईंनी पकडले यावेळेस.
तुला उपवास आहे का?
संध्याताईंचं गावात काम होतं, त्या आल्या होत्या, पण त्यांना खूप आग्रह केल्यानंतर मग त्या जेवण करण्यासाठी थांबल्या. मग अरुणाताईंना पण कॉल करून बोलवलं. सुवर्णाताईंना कॉल केला होता, पण त्यांच्या मागे काम असल्यामुळे त्यांना काही जमलं नाही यायला.
अर्चनाने एक नंबर भाकर केलेली आहे डांगराचं पण.
हां, बटाट्याची भाजी कशी झाली? पण शिवच्या बाप्पांना साक्षीकडून भात आला, भातच आवडला.
होय, भात म्हणजे साक्षीने एक नंबर केला.
चला बसा पटपट. आज कोणाला यायचंय? आ ओ, मला अंशू काय म्हणत होती माहिती का? म्हणे गाडीवर चालली पण तू नाही ना पाडणार आहे म्हणे मला आज.
नाही, मी आहे ना गाडी चालवायला, लाईटीवर हात कर बरं.
चला.
आम्ही सर्वजण देवीला आलोय.
गर्दी नाही आहे ना एवढी?
आज एवढी गर्दी नाही. आता गर्दी कधी होईल माहिती का? 4-5 दिवसानंतर लय गर्दी होईल.
हा, अजून स्टॉल पण एवढे काही लागलेले नाहीये.
चालायला जागा हे पावसामुळे आहे ना, थोडी गर्दी कमी.
तर सगळ्यांची जेवण वगैरे झाली, माझं पण घरातले सगळे कामे आवरली आणि त्यानंतर संध्याताई पण घरी गेल्या, अरुणाताई पण घरी गेल्या आणि त्यानंतर मिस्टर, मी, मुले मस्त आम्ही देवीच्या दर्शनासाठी आलेलो होतो. तर आई आणि मी तुम्हाला माहितीच आहे, आम्ही दोघे येऊन गेलो, पण मिस्टर काही आलेले नव्हते. तर आम्ही मस्त दर्शनासाठी आलो आणि मुलांचा सारखा हट्ट चाललेला होता की काहीतरी घ्यायचं. त्यांना म्हटलं पहिले दर्शन करा आणि नंतर मग आपण काहीतरी घेऊ. तर खूप छान मस्त देवीचा कलर आज लाल रंग होता ना, तर लाल कलरची साडी घातलेली होती आणि ते भरपूर अशी गर्दी होती. आता दुसरी माळ होती ना, तर खूप सारी गर्दी व्हायला लागलेली होती. आता गर्दी तर राहतच जाणार आहे, 9-10 दिवस भरपूर गर्दी असणार आहे मंदिरामध्ये. आणि त्यानंतर मग आम्ही ना थोडीशी जत्रा फिरलो. जत्रा म्हटलं की आमच्या शिव आणि अंशूच्या डायरेक्ट अंगातच येतं असं म्हणायला हरकत नाही. चला, रस्त्यातच पूजा ते भेटले. आम्ही काही सोबत निघालेलो नव्हतं, पण ते भेटले जत्रेमध्ये. शिवला आणि अंशूला असं वाटतं की जत्रेत आल्यावर काय घेऊ आणि काय नको, तर त्यांनाच खूप सारे पैसे जत्रेत आल्यावर खर्च होऊन जातात. तर प्रत्येक गोष्टीमध्ये अंशूला तर बसायचं असतं, शिवला खेळणी घ्यायची असतात. तर हे बघा, अंशू ना या गाडीमध्ये बसलेली होती आत्ता आणि अजिबात घाबरत नाही, कशालाच घाबरत नाही. मोठ्या झोक्यांमध्ये पाण्यांमध्ये बसायचं म्हणत होती, पण आमच्यासोबत मागच्या वेळेस आहे ना खूप मोठा असा हे झालं होतं. मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगेल, एखाद्या व्हिडिओमध्ये सांगेल की आम्ही झोक्यात बसलो होतो, शिव अंशू कसे झाले होते, घाबरले होते. त्यामुळे मग आम्ही ना रिक्षाच घेत नाही आता इथून पुढे बसायची. आणि त्यानंतर आता इकडे शंभू पण मस्त इकडे उड्या मारत होता. आणि त्यानंतर मग आहे ना आम्ही मुलांचं खेळून झालं होतं ना, तर घरी जाण्याच्या तयारीत होतो. पण मिस्टरांनी शिवला खेळणी घेऊन दिली, कारण की अंशू गाडीमध्ये बसली होती, शिव गाडीमध्ये बसलेलं नव्हतं, त्याला खेळणी घ्यायची होती. तर तिने डायरेक्ट कट्टी घेतली पप्पांशी, म्हणे मला बोलायचं नाही, मी कट्टी घेते. तर आता तिला पण खेळणी घेऊन दिली. शिवने डायरेक्ट JCB घेतला आणि अंशूने पण आहे ना भांडे म्हणजे डॉक्टर किट घेतलं. त्यानंतर शुभम भाऊ, पल्लवी ते पण भेटले आम्हाला. आणि त्यानंतर आता आम्ही निघालो होतो घरी जाण्यासाठी. तर चला आता आम्ही मस्त निघतोय घरी. तर मुलांना आहे ना दूध वगैरे प्यायचं होतं, तर दूध वगैरे घेतलं मुलांनी, पण तिथलं काही मी शूट घेतलेलं नाही आहे, कारण की अंशूला दूध जास्त गरम लागत होतं, तर मला तिलाच खाऊ घालण्यात वेळ गेला, कारण की गुलाबजाम वगैरे खात होती ना ती, मग त्यामुळे मला शूट घ्यायला काही जमलं नाही ते. आणि आता हा व्हिडिओ येतोय तुम्हाला बुधवारचा. तर सकाळी सकाळी मस्त देवांची देवपूजा झालेली होती, रांगोळी झाली, धूप म्हणजे आरती वगैरे सगळं झालं. आणि त्यानंतर आज मी मस्त स्वयंपाकाला लागलेली होती. तर आज करायची होती भेंडीची भाजी. तर चला मी आज तुम्हाला पूर्ण रेसिपी दाखवते भेंडीच्या भाजीची. तर इकडे मी विळ्याने मस्त अशा भेंड्या कापून घेतल्या. तर सुरीने पण कापता येतात, पण विळ्याने जरा जास्त पटकन होऊन जातात, त्यामुळे मग विळ्यानेच इकडे भेंड्या कापून वगैरे घेतला. तोपर्यंत आहे ना बाकीची सगळी तयारी करून घेतलेली होती. कांदा वगैरे कापून घेतलेला होता, लसूण सोलून घेतलेला होता. त्यानंतर इकडे ना कांदा मस्त तेलामध्ये परतत टाकला आणि छान असा थोडासा लालसर होऊन दिला. तर आज थोडीशी भेंडीची वेगळी रेसिपी करते.
आणि एक टमाटी पण चिरून घेतलेली होती, लसूण पण घेतलेला होता, पण लसूण आपल्याला ठेचून घ्यायचा होता. त्यानंतर जिरे टाकले, मोहरी टाकली आणि थोडंसं तडतडून दिलं, छान असं हलवून घेतलं. तर थोडंसं त्याला तडका बसून द्यायचा आहे. तोपर्यंत मग बाकीचं आपण लसूण वगैरे सोलून घेऊ शकतो. तर मॅगी मसाला टाकून आज करायची होती. तर थोड्याशा हिरव्या मिरच्या पण कापून टाकलेल्या होत्या. तर ज्याला जसं तिखट हवे तसे ते करू शकता. कोणाला जास्त तिखट लागता, कोणाला फिक्क्या लागता. तर असं इथे लसूण पण थोडासा बारीक कुटून घेतलेला होता, जास्त काही बारीक करायचा नाही आहे. तर आता इकडे मॅगी मसाला पण घेतलेला होता मी. मॅगी मसाल्याने ना छान टेस्ट येते आणि मुलं खातात, कारण की मुलं ना जास्त भाजीपोळी खायला नको म्हणतात, पण मॅगी मसाला टाकून केलं की मुलांना टेस्ट लागते आणि मुलं मग खातात. आणि शिवला खूप जास्त आवडतं हे भेंड्या. शिवला अंशूला दोघांनाही जास्त आवडतात भेंड्या. त्या दिवशी केल्या होत्या ना आईंनी, तर मस्त लागल्या. तर मीही मग तीच रेसिपी ट्राय केली आज. दोन पॅकेट घेतलेले होते मॅगी मसाल्याचे. त्यानंतर आहे ना एक चमचा लाल तिखट, एक चमचा काळा मसाला, थोडीशी अर्धा चमचा हळद पावडर, अर्धा चमचा हिंग असं घेतलं. आणि त्यानंतर आता इकडे त्यानंतर टमाटी टाकली. टमाटी टाकल्यावर थोडंसं फ्राय होऊन द्यायचं आहे, म्हणजे टमाटी थोडीशी अशी वाफली गेली पाहिजे. आणि त्यानंतर आता त्यामध्ये भेंड्या टाका, म्हणजे कोथिंबीर टाकून घेतली थोडीशी. आणि त्यानंतर छान अशा भेंड्या टाकून घ्यायच्या. तर भेंड्या खूप छान मस्त ताज्या होत्या, कारण की शिवला आणायला गेले की मी रोज ताजा भाजीपाला घेऊन येते. आणि आज आहे ना शिवला पण शाळेत भेंड्याच न्यायच्या होत्या आणि मेथीची भाजी पण केलेली होती मी आज. तर छान अशा भेंड्या आपल्या मस्त होतील आता. तर थोडासा बारीक गॅस करायचा आहे, झाकण अजिबात ठेवायचं नाही आहे. झाकण ठेवलं की भेंड्या थोड्याशा चिकट होतात, म्हणून झाकण तर अजिबात ठेवायचं नाही. तर चला आजचा व्हिडिओ आहे ना मी इथे संपवते. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.